तर हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करतो की चांगले असाल. तर आपल्या एका यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचा स्वागत करतो आहे. तर आज जातो मी कोलगरला. कोलगरला जायचं मागचं कारण म्हणजे काल रात्री आजी आणि मामीने मला फोनवर सांगितलेली की जेवण फणसा असतील तर फणसं घेऊन ये. तर सकाळी उठलो, म्हणजे माझ्या अगोदर आई उठली आणि नंतर आईने मला उठवलं. उठवलं नंतर मी ब्रश बिश वगैरे केलं, आंघोळ नव्हती केली आणि फणशीवर चढलो. फणशीवर चढलो आणि फणसं विंचं काढले आणि नंतर काढले आणि मग एक अर्धा तास त्यांचा चीक जाईपर्यंत त्याला खाली ठेवले. तर मित्रांनो, आपल्या या ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये कंटिन्यू चालू राहा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला मित्रांनो विसरू नका. तर नंतर मग आईने सिमेंटच्या पिशवीमध्ये फणसं भरले. फणसं भरले आणि पिशवीच्या तोंडाला एक छोट्याशा रशीने तोंडाला बांधलं पिशवीच्या. नंतर मग गाडीवर बांधले आम्ही, मी आणि आईने, मी दोघांनी मिळून गाडीवर बांधली. इतकी फिट्ट बांधली ना, तर आजीच्या गावाला पुचलो तेव्हा मला सोडताना माझे म्हणजे बराच त्रास झाला, कारण आमचा रोड पण लई खराब आहे. गाडी आमच्या रोडने खालती उतरवता वेळी माझे खूप असे खूपच वनवास झाले, कारण पाठीमागं फणसं पण बांधलेली आणि ती वजन होती, एकट्याला गाडी उतरवून होती, सोबत कोण नव्हता म्हणून कसे तरी उतरवली, पण सोळे जाम झाले माझे. तर नंतर मग निघालो, चला बोलू जाऊया. तर जातोय आता मी आपल्या पोयनाडच्या पुढच्या रोडला आहे, पोयनाडपासून आतमध्ये आजीच्या गावाला जाता वेळी. तर ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू चालू राहा मित्रांनो, कारण आणि हो मित्रांनो, ह्या साईडला ना एक किल्ला आहे अलिबाग साईडला. म्हणजे त्या किल्ल्याच्या त्या साईडला गेलो तर आपल्याला गॅस लाईनची एक कंपनी भेटेल, म्हणजे जे आपले सिलेंडर असतात ना ते भरतोय ती गॅस लाईनची कंपनी आहे, खूप मोठी आहे अशी आहे ती. पण ते किल्ल्यावर मी कधी गेलो नाही, मागं गेलेलो म्हणजे काहीतरी झाले असतील 3-4 वर्षे झाले असतील. मी आजीच्या गावाला राहायचो ना तेव्हा गेलेलो, मी त्यांच्या गावातल्या पोरांसोबत गेलेलो. तर बघण्यासाठी एकदम चांगला आहे तो आणि खूप थकलेलो पण, कारण ते डोंगर चढायचा होता आजीच्या गावाचा. तो डोंगर चढून आणखी एक थोडासा सपाट माळ भेटला, त्या माळावरशी किल्ल्याच्या पायथ्याला गेलेलो, किल्ल्यावर नाही चढलो. दिसतोय ना हा दिसतोय तो मस्त, म्हणजे असा एकदम भारी बघण्यासाठी खूप छान हा किल्ला आहे. तर मी कधी गेलो नाही, त्याच्या पायथ्याखाली गेलतो पण त्यानंतर नाही गेलो. तर चला, आपण पण जाऊया आजीच्या गावाला. खूप दिवसांनी जातोय मी आजीच्या गावाला मित्रांनो. त्यांचा हा रोड ना पहिला काहीतरी मागच्या वर्षी खूप खराब होता, तो यंदू बनवला आहे. तरी पण थोडीशी रस्त्याची बिकट अवस्था झाली, पण गाडी चालवण्यासाठी एकदम योग्य चांगला आहे थोडासा. पुढं कसा रोड आहे तो तेवढा काही मला पण आयडिया नाही, कारण मी पण या वर्षात पहिल्यांदाच येतोय मी आजीच्या गावाला, म्हणजे कोलघरला. तर आता इथून कदाचित असं मला वाटतंय ना, कारण मामी बोललेली फोनवर की थोडासा रोड खराब आहे. हा बघा मित्रांनो, तर झाला आहे त्यांचा पण रोड खराब झाला आहे. पहिले चांगलं होतं, म्हणजे मी काहीतरी मेच्या महिन्यामध्ये आलेलो ना, तेव्हा चांगला रोड होता हा. तर आता पावसामुळे तो पाणी साचून गाड्या पण लय चालतात, तर खूपच खराब झाला आहे. आणि ह्या टनाच्या पुढं ना मित्रांनो एक पूल बनवला आहे त्यांनी, पण तो यंदूच बनवला आहे. तेवढा काय एकदम असा रोडसारखा नाही बनवला, कारण तो पण तुटलेला आणि तो असा पूल नव्हता बनवला, त्याला फक्त आपल्या लोखंडी पट्ट्या टाकलेल्या आणि त्याच्यावर ना गाड्या घेऊन जायचं. तो यंदू बांधला आहे. तर <laughs> पाहू शकता मित्रांनो, या रोडपेक्षा आमच्या रोडची लय बिकट अवस्था आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू चालू राहा. आणि मित्रांनो, पाठीमागे मला एक आजी भेटलेली, एक 10 किंवा 5 मीटर अंतरावर असेल पाठीमागे. मी तेव्हा व्हिडिओ स्टॉप केलेला. तर ती बोलली, "बाळा, मला पण गाडीवर घे." तर मी बोललो, "आजी, गाडीवर जागा नाही." तर पाठीमागं बोलू म्हणे फणसं बांधलेत, तर गाडीवर जागा नाही घेता येणार तुला बोलू. तर नाही घेतलं, कारण फणसं पण गाडीवर बांधलेले. आणि हो मित्रांनो, अजून पण म्हणजे टप्प्याटप्प्याने मला रोड खराब दिसतोय. पाठीमागे पण लई खराब होता, इथून थोडासा चांगला भेटतोय. म्हणजे असेल ह्यो काहीतरी 10-15 मीटरचा एक तुकडा असेल रोडचा, तो खराब झाला आहे. इथून थोडासा चांगला आहे. आणि या टनावर ना पुढं एक देव आहे. तर हे देवा, हातपाय सुखाशी ठेव माझे. तर चला, आता आपण इथून आपल्याला म्हणजे हा टर्न सोडला ना हा, की ह्या टर्नापासनं एक गाव भेटल. त्या गावाच्याच डाव्या साईडला एक तो कोलगरची शाळा आहे मित्रांनो. <laughs> हे लहान पोरांना तो गाडीवर पुढं जातोय ना, तो पोऱ्या त्याला नक्कल करून दाखवत होता. ते पोरं त्याच्याकडे बघते. हा पण छोटाच पोऱ्या आहे, त्याची वय पण नसेल भरली. तर ही मित्रांनो शाळा दिसते ना, थांबा मी दाखवतोय तुम्हाला. ह्या टर्न सोडला की दाखवतोय. तर ही बघा, ही डाव्या साईडला ही शाळा आहे, त्याची नवी शाळा आहे. आणि हा त्यांच्या जुन्या शाळेचा कंपाऊंड. तर ह्या कंपाऊंडमध्ये त्यांची शाळा आहे आतमध्ये. मी कधी आतमध्ये गेलो नाही, कारण मी ह्या शाळेमध्ये शिक्षण नाही घेतलं. मी रानपाखरा आश्रमशाळा वरप या शाळेमध्ये मी शिक्षण घेतले दहावीपर्यंत. दहावीपर्यंत नंतर मग मी पुढचं शिक्षण पेनला घेतलं, प्रायव्हेट कॉलेजला. तर तिथं बारावी बिरावी झाली. ज्यावेळी माझी बारावी होती ना मित्रांनो, त्यावेळी नेमकं कोरोनाचे 2 वर्ष आले. त्या वर्षामध्ये मला घरी बसून मोबाईलवरती अभ्यास करायला लागला अभ्यास. आणि अभ्यास करून नंतर मग जेव्हा पेपर यायचे तेव्हा मला कॉलेजला पेपर लिहायला जायचं आतमध्ये. तर <coughs> फायनली मित्रांनो, आता आपण आजीच्या गावाला पोचतोय. हा आपला आजीच्या गावाचा मंदिर. तर पोचतोय आपण. तर चालू राहा मित्रांनो. तर आपल्या आजीच्या गावामध्ये आतमध्ये एंट्री करता वेळेस हा एक मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे असा त्यांचा. ह्या मंदिरामध्ये त्यांची हनुमानची मूर्ती आहे. आणि एक वर्षाची गणपतीची बारीकशी एक मूर्ती बसवतात. तर आपण या आता या गली गलीने आजीच्या घराकडे जाऊया. तर इथून डाव्या साईडला, वरच्या साईडला, म्हणजे वरच्या साईडला आपल्या आजीचा घर आहे. तर आता इथून टर्न मारला का, हा बघा, हा आपला आजीचा घर.
आपली चिंगूबाई <laughs> पळाली.
कसा काय?
कसा काय? कोयता घेऊन ये, कोयता या तोडायला.
का कोणा बांधलाय त्या?
बांधलाय मांस.
ते काय आणलं?
फणस.
बहुत मजा आहे ग.
तर मित्रांनो, मी जाता वेळी वडखळच्या साईडने गेलो. वडखळ करणं म्हणजे वडखळ वर्षी पोयनाड, पोयनाडशी ते कोलघर. कोलघरला गेलो बिलो आजीच्या गावामध्ये, तिथं फणसं बिनसं त्यांना दिली. तिथून मग मी निघालो आणि जायचं होतं मला भारतीताईकडे. तर मी त्याच रोडने अलिबाग ते नागोठणा ह्या रोडने भारतीताईच्या गावाला गेलो. भारतीताईच्या गावाला गेलो, नंतर मग मला देवनगर असा एक गाव भेटला. त्या गावापासून मला खूप सारा पाऊस पडत होता. तिथून मी भिजलो.
काही आपली शूटिंग बिटिंग नाही केली मी, कारण खूप पाऊस पडत होता. मग तिथून भारतीच्या गावाला पोचलो नाही. मग भारतीच्या सासूनी, म्हणजे तिची आईच समज, तिने मला चहा बी दिला वगैरे दिला. चहा घेतला मी आणि त्यांना बोललो की चला आता मी जातोय घरी. तर मी तिथून निघालो आणि मला तिथं म्हणजे त्यांच्या घरी येऊन निघालो ना, जिथं मी गाडी ठेवलेली तिथं एक माणूस होता. तो मला पण माहीत नाही कुठला होता, पण त्यांनी मला सांगितलं, बाळा मला पण घे. तर त्याला मी आणलं आणि नांगोटण्याशी सोडलं, नांगोटण्याच्या सर्कलला सोडलं आणि तिथून मग मी आलो. त्यानंतर मग आता ह्यो आपला नांगोटणे ते पेण रोड, म्हणजे मुंबई ते गोवा रोड, हा या आपण या रोडवर चालतोय. आता मी पोचलोय आपल्या बाजारपेठमध्ये, म्हणजे आपला जो नेहमीचा शहर येणं जाणं होतं आहे आमटेम, त्या गावाचं निंगडेवाडी असे सांगतात. हा बुधवारचा बाजार भरतोय. तर आता मी पोचलोय आमटेमला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बेल आयकॉनला क्लिक करायला मित्रांनो विसरू नका. तर आत्ता पोचलो मी आमटेमला. तेवढ्या tata, bye bye, take you, see you.